दोन चार आहे दादा. हा दोन आहे, तो चार आहे. हा कुठले तुम्ही? द्या नोट द्या ना. पण कसं विचारावं लागेल तरी युट्यूबले. हा
करना पडेल ना काम का परफेक्ट करना पडेल.
तेच ना मग. हाय
दादा यांची काय सांगली हो? हो दादा, यांची काय सांगली?
हो बोला ना, द्या ना नोट द्या ना.
यांची काय सांगली?
जोडी घ्यायची का एक घ्यायची? बर द्या नोट द्या. अ ये धर रे, एक जण रे. ए चल इकडे ये धर पहिले.
वाशी द्या जोडी.
हा कोणता बी लावा, हा लावा तो लावा, कसा काही. जोडीचे सांगितले एक अकरा, एक अकरा सांगितले जोडीचे.
मधली जोडी. हा मी तेच म्हणतोय.
बोल दादा. असं एक पाच, एक लाख एक हजार. काही बी नका मागा. का लहान वासर आहे का ते? असं काही मागून थोडी यार होतं, असं ठेप्यावर मागायला पाहिजे. नमस्कार राजाबा. बापरे, असं ठेप्यावर मागायला पाहिजे मग बोलल मी.
व्हिडिओ सौदा चालू आहे मित्रांनो.
मला कोणी देत नाही एक पाच. असं एक पाच सांगायचे माझे. पंचावन्न हजार रुपयाला मागताय दादा. हे बी एक पाच सांगितलेले, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
पंचावन्न मागताय का हे पण मित्रांनो? ही दुसरी जोडी पण पंचावन्न हजारला मागताय ते. बघू शकता तुम्ही
हा बरं पंच्याण्णव हजार जाऊ दे, ते बाकी नाही. एक पाच सांगा. कामाला शिकून कधी दिले ना तर मग तुला लाखाच्या वर घ्यावं लागतील ते.
मी तीन ते लाखाच्या वर मी शिकायचं, मी शिकायचं देईन ना.
मग तेच सांगतो ना, मी कधी शिकवून दिले तर मग लाखाच्या वर घ्यावं लागेल तुला. तुला मी आणतो आणि तुमचं काम शिकवायचं असतं. हा मी कमी किमतीत देतो, शिकून तुम्ही जास्त किमतीत विकता, असा हिशोब येतो आमचा. बरं ठीक आहे, हरकत नाही. तुझी इच्छा आहे तिथपर्यंत मागून घे, काही भेऊ नको. पाहुण्याच्या टायमाला देऊन टाकाल मी. बरं पंच्याण्णवला, चौऱ्याण्णवला. पुढे घे रे वासर, वासर पुढे घे. सरका मंडळी, मंडळी सरका थोडं घे पुढे वासर. चला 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 चल तू बाजू, तू वासरा धर इकडे ये, वासरा धर तू.
मित्रांनो. अनवर शेठ यांची पहिले
जोडी भाऊ आहे, जोडी जोडली आहे. ते पहिले जोडी टाकता पहिलं गाडीत उतरता बरोबर ना, बैल जोडता ते डायरेक्ट.
हे कुठून आणलं रे?
हा बोला ना दादा.
बोल काय अपेक्षा आहे तुझी? पटापट पटापट दोन दोन शब्द बोल. जाऊ दे पाहुण्याच्या टायमाला.
असं अठ्ठावन्न हजारला मागणी झालेली या गोऱ्यांची.
अठ्ठावन्न हजार झाले मित्रांनो.
हा, अठ्ठावन्नला मागताय दादा हे दोघं. मी त्यांना फायनल सांगितले एक्क्याण्णव हजार रुपये सांगितले.
अठ्ठावन्नला मागताय का? एक्क्याण्णव हजार.
हो, आता काय होतं तर मागू द्या, कमी मागणारच घेतो, काही हरकत नाही. आपण देणार म्हणजे देणार, कमी जास्त पुढे घ्या, पुढे घ्या हळूहळू, कमी जास्त मागणार देणार आहे आपण. हे योगा आज पुढे आणि इकडे बाजूला चला, घ्या पुढे, बाहेर घ्या, घ्या बाहेर, घ्या बाहेर, तिकडे घ्या. बस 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 बस. ए गाडी दाबून लावणार आहे.
अठ्ठावन्न हजारला मागले गेले मित्रांनो ही जोडी.
पुढे घे रे, जवळ धर. बस बस, राहू दे उभे. जोड हे लाव तू, जोड हे दोघं लाव, नाही तर मग हे लाव तुला लावायचे तर. कोणता? हा दोन आहे, हा चार आहे, हे दोन दोन आहे, दोन चार आहे. अभि कोणते लावतो सांग तुला. जोड ही आहे.
जोड लावली तिकडले.
नाही नाही, माझ्या काही नाही, कोणते बी लावून देतो मी. हा हे दोघं का नव्वदला जाऊ दे, एक कमी नव्वदला. टिंगल नको करू रे, बरं घे दादा.
नाही टिंगल नाही ना दादा, टिंगल एवढं अरे टिंगल असता तुम्ही एकटं थोडं मागता दादा, टिंगल करता मी मागता एवढं अशी गंमत आहे.
कोणा टिंगल करू राहिला आमचे? मग कुठला आहे तू? टिंगलच करू राहिला ना, एक मागताना चाळीसला, मग तेच म्हणतो तुला.
चाळीस तर मागता दादा, मागणार मागतील ना, काय विषय नाही ना.
अरे घेणारेच आहे ना, ते लहान वासर नाही ना. टिंगल केली तर मग तू एकटे घेणार आहे तू, संध्याकाळपर्यंत मी टाकला तर घेणार नाही आणि घेऊन जाशील मग जर्सी.
पन्नासचे
हा मग तेच सांगतो मी.
दादा जर्सीने वापर, टेलारीच वापरतो जिंदगीत, टेलारीच वापरतो जिंदगीत, टेलारीच वापरीन हे तुम्ही सांगता दादा.
अरे मग तू असं त्यांचं म्हणणं आहे जिंदगानीमध्ये किलारीच वापरल. बरं ठीक आहे, मागे टाकाय असं आहे.
एक नाही अजून जोडी बांधायला घरी तर शोक काहीतरी घेणार अजून, हे बी सांगतो अजून.
बरं पंच्याऐंशी ला दादा,
बावन्न हजार,
बरं एक्क्याऐंशी ला,
पंचावन्न हजार,
बरं दोन कमी ऐंशी ला.
पंचावन्न हजार, पंचावन्न
एवढं कमी मागू नको, व्यवस्थित माग, व्यवस्थित मागल्यावर व्यवहारच होणार आहे.
दादा. असं नाही आहे, मला बी गरीब आहे,
हे दोघं वासरं मागताय, पंचावन्न ला मागताय, काही राग नाही, मागू द्या.
तिकडं पंचेचाळीस तिकडं पंचेचाळीस तिकडं काय म्हणजे दोन्ही लहान वासरं द्या बस.
चालेल ना. अरे लहान नाही, तुम्ही जोड घेतोय ना, चांगले घेतोय ना. पण मी काय म्हणतो, दोन मिनिट ऐक रे, तुझ्या हिशोबात बसायला पाहिजे, माझ्या हिशोबात बसायला व्यवहार व्हायला पाहिजे.
हा नाही ते तर आहे, ते तर आहे.
बस बस, राहू दे, उभे राहू दे. दोन कमी ऐंशी ला, हा पंच्याहत्तर ला, अरे एकटा चाळीस ला मागता अभि.
या जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो. हा ते द्या ना दादा तुम्ही,
हा मग तो केवढा घेतो? सोळा हजारला घेतो का तो? बर किती रुपयाला घेतो? जाऊ दे, काही नाही, मला राग नाही. तुझं फायनलचं काय बोल, मग बोलतो मी तुला. तुला सारखा आहे, तुला देणार मी, वाचायचे बरं.
तुम्ही द्या नको द्या त्याचा विषय नाही, तुमचा माल तुम्ही द्या.
बरं एकाहत्तर ला, एकाहत्तरला. बरं किती रुपयाला घेतो? काय अपेक्षा आहे तुझी? तुझी अपेक्षा काय बोल फक्त. मी काय म्हणतोय बघ, व्यवहार तोडत नाही मी.
अपेक्षा मागणी होती तेवढी होती, अपेक्षा तेवढी मागली आपण ना.
फायनलची अपेक्षा छप्पन हजाराला मागताय जोड.
छप्पन्न हजाराला मागता मित्रांनो ही जोड.
अपेक्षा होती तेवढी मागली दादा आपण ना.
राहू दे रे, उभे राहू दे, फिरवून रे. ए अरे इकडे घे रे. ए पोरा
छप्पन्न हजाराला मागली गेली मित्रांनो ही जोडी.
काढून घे फोटो, काढून घे. बरं काय म्हणणं आहे तुझं? फायनलचं काय म्हणणं आहे? बरं सत्तरला नाही, दोन कमी सत्तरला नाही. बरं पासष्टला. बरं घेतो कितीला बोल, जाऊ दे, चल जाऊ दे. बोल, नावावर आले ना, नावावर आल्यावर वापस नाही.
बोल पटापटा बोल लवकर. भाऊनी करायची नावावर नाही दादा मी असं काय असं नाही, नावावर नाही, फक्त भाऊनी करायची.
हा
पटापटा बोल.
बरं ठीक आहे, ठीक आहे. दो, दोन मिनिटं दोन मिनिटं ब बोवणीचा टाइम आहे, नाट नको लावू, चांगला वार आहे. दोन मिनिटं ऐकून घे. मी असं नाही सांगत, मी लोभवाला माणूस नाहीये, लोभवाला माणूस नाहीये मी. इतकेच पाहिजे असं. हा मागू द्या, मागू द्या.
अरे दादा कोणी नाही आपल्या मागे, आपण सोबत मागणारे माणसं आहे.
काय म्हणणं तुमचं? या तुमचा जोडीदार शे का? नाही का? तो छप्पन सत्तावन्न कर राहिला, तुम्ही पासष्ट सांगा. हा ना, अरे हा ना बुवा, ना दादा, हा हा मागू द्या ना, काय हरकत नाही ना. बरं काय म्हणतोय तुझं? अरे घेतो किती रुपयाला? मग पप्पाला फोन लावून विचारून घे पहिले, नोट राहू दे पेढा म्हणून खात नाही. हा हा नाही नाही, पप्पाला फोन लाव म्हणजे काय व्यवहाराचं ते, व्यवहार काय पोर खेळणे हा नसतं ते. हा लाव, तो पप्पांना फोन लावतो ते, लावू द्या पप्पांना फोन विचारून घे. ये सत्तावन्न छप्पनला मागू राहिले, शेवटचं पासष्ट हजार सांगितलेले भाऊ आता. हा पंच्याहत्तर नाही हो, पासष्ट सांगितलं.
त्यांना नव्वद सांगायचं दादा.
सौदा झालाय मित्रांनो, छप्पन्न हजारला मागले गेले, पासष्ट हजार सांगितले त्यांनी.
हो हो आवाज कस काय निघाला असं व्यवहार? खरं बोला. काय आहे जैन जैन द्या ना. नोट काढा ना, मागू द्या ना, काही हरकत नाही ना. चाळीसगाव सारखं नाव आहे दिले. मारू का पासष्ट? थांब, पासष्ट.
हा त्या वीस सोडी सर.
तेवीस तरी पंचावन्न म्हणजे पंच्याहत्तर, वीस वीस आणि पन्नास इथला.
आता या पहिले त्याचे पक्के विचारले घ्या मला काय
जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो, बघू शकता. दोन दोन शेतकऱ्यांनी मागले त्यांना, एका भाऊनी मागले. अजून सौदा चालू आहे त्यांचा, दुसरे मागणारे आले. <clears throat> पासष्ट हजार सांगितले त्यांनी.
तुझी नोट आहे तुझं विचाराशिवाय आम्ही विकायला. बरं किती रुपयाला घ्यायचे तुला?
केवढं रुपये?
घ्यायचे किती रुपयाला?
छप्पन हजार रुपये.
छप्पनला मागताय, पासष्ट सांगितले त्याला.
ते बी पैसे जरा तुम्ही वीस हजार रुपये देणार पाहिजे.
हा
हा ते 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 बोले पैसे सांगितलं होतो.
बर हा
ते काय आहे, हा जर का भेटले बाजारात बाजारात मी गेली
इथं नसतील घरी दे, काही टेन्शनचं काम नाही. घरी दे, गाडी सांग, पैसे दे, गाडी सांग. हा तो काही विषय नाही आहे. बरं किती रुपयाला घेतो तू फायनल?
केवढं रुपयाचा पंच्याहत्तर रुपये सांगले, ते रुपये सांगले मी तुला म्हणे ते काय पप्पा काही बाजारात येईल नाही, बाजारात पाहा लागते दोन चार हजार पाच हजार रुपये शिल्लक वाढायला.
अरे बरोबर सांग ना संडासले बसून मागे.
ए जाऊ दे, त्रेसष्टला घेतो का तू? आला दोन मिनिटं ऐकून घे. पप्पांचा सल्ला घेतला ना आता.
हा घेतला पण मग अजून अजून
तू काय म्हणला मीच आहे घेणारा.
अशी गंमत आहे.
मग दोन मिनिटं ऐकून घे मला, मी देणारा माणूस आहे.
अशी गंमत
मन मोकळा किती रुपयाला घेतो फायनल?
एवढं रुपये एवढं घेतो
फायनल एक शब्द बोल, जाऊ दे बाकीचा विषय.
बोल रे तुम्ही आता बोल
मला आहे ना त्रेसष्ट बी देऊ नको आणि एकसष्ट बी देऊ नको, तू बोल चल तुझ्या मनावर. गिरायकाला नाराज नाही इथं.
बोल रे तू एक शब्द बघ.
तू एक शब्द बोल, देऊन टाकल गोरे.
किती शब्द टोकी द्या, जाऊ द्या.
हा
हा झालं सांग रे.
द्या टोकी द्या.
बोल. छप्पन ऐकले माझे
पण ऐका ना एक
डबल बोल.
एकसष्ट, तू डबल बोल, देऊन टाकल.
छप्पन हजार पाचशे घ्या तो वर नाही मग आता
नाही असं नको बोलू, असं नको बोलू सर. हे मंडळीला पटत असेल ना लगेच टोकून देतो मग मी.
नाही नाही,
असं नको बोलू दादा. बरं सा
हो दादा पैसे मला द्यायचे तसं काही विषय नाही
अरे बोल. दिलदार माणूस आहे,
बरं जाऊ दे. अरे भाऊ
काही विषय नाही.
दिलदार माणूस आहे, दिलदार मनान देतोय तुले.
काय म्हणताय ते?
या मा हा अरे मी बी दिलदार माना का दादा
बरं दोन मिनिटं ऐकून घे.
अहो गोरे बी सोनं घेऊन आलाय तू.
बरं सा साठला
नाही छप्पन हजार पाचशे हजार पाचशे वाढले नाही
बरं फायनल बोल ना. बोल बोल, ही पब्लिक तुझ्यासाठी थांबलेली आहे.
पब्लिक तर माझ्या साहेब थांबली आहे समजा पहिले व्यवहार मी मागल ते
असं आहे का? बरं जाऊ दे, बवणीच्या टायमाला आठ लावू नको. एकोणसाठ हजार रुपये दे. मी ना देणारा माणूस आहे रे.
ते पाचशे वाला दिले चला टोका जा.
जाऊ द्या सत्तावन्न हजार.
किती? बरं ठीक आहे, दिले दिले सत्तावन्न तर सत्तावन्न, जाऊ द्या बाकीचा विषय.
एकसष्ट हजार.
एक झाला का चौदा?
हा फक्त सत्तावन्न हजारला दिलेला आहे. हा एकटा चाळीस हजाराचा होता.
सत्तावन्न हजार.
एकटा गोरा, एकटा गोरा चाळीस हजाराचा होता. आपण जोडी दिली सत्तावन्न ला आपण.
आणि ते दिदी गावड्या बी कुणाला साठ सत्तर पासष्ट नाही.
हा एकटा गोरा चाळीस ला मागत होते. नाव सांग भाऊ तुझं, नाव सांग.
कुठला आहे भाऊ आपण?
वसंत सुभाष काटोले, शिरसोली.
माग घे गोरी शहर कर.
भाऊ, तुला व्यवहार कसा आवडला?
व्यवहार व्यवहार आवडला आपण पण दोन दोन हजार मागे.
गोरे चांगले जरा
अरे, व्यापाऱ्याचे दिलदार आहे.
करणार भाऊ इधर. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हे बैल.
हा दोन मिनिटं, पैसे घेऊ द्या ना. थांबा त्या. चल झाला का तुझं?
कुठला आहे भाऊ?
आणि दे पैसे दे. चल.
अरे, शेतमान मोकळं काम आहे.
हा दे ना, इसार दे ना, लगेच साईडला बांधणार.
बघू शकता मित्रांनो, हा सौदा झालेला आहे.
हा बांध्या शेत बैल पैसे कुठला देईल?
इसार देऊन टाका म्हणजे.
हा ना, पैसे ना घेतो बैला तर.
अरे पैसे दिला देवाले हो.
कुठे घ्या? ए, कुठे घ्या?
कुठला आहे भाऊ तू?
यांचे एकटा एकटा सांगायचे.
शिरसोलीचा आहे का? नाव काय तुझं?
वसंत सुभाष काटोले.
शिरसोलीचा आहे मित्रांनो. कितीला घेतले?
घेतले
किती किती रो
हा
कितीला घेतले?
सत्तावन्न हजार घेतले.
सत्तावन्न हजारला घेतले मित्रांनो. बघू शकता, त्याच्याकडून आपण जाणून घेतलं. बघू शकता तुम्ही.